नमस्कार, Kappi's Recipes आपलं स्वागत आहे. आज मी इथे एक उपासाची नवीन रेसिपी दाखवणार आहे. कारण आपण काय करतो, उपास म्हटलं की साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे किंवा थालीपीठ साबुदाण्याचं किंवा भगर आणि शेंगदाण्याची चटणी हे असं आपण करून खातो आणि तेच आपल्या डोक्यात असतं. पण मी आज एक वेगळी रेसिपी करणार आहे भगर आणि बटाट्यापासून. ती रेसिपी कशी करायची ते मी दाखवते आणि त्याला लागणारं साहित्यसुद्धा दाखवणार आहे. हे पहा, इथे मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत, उकडलेले आहेत बटाटे हे, आणि त्या बटाट्याची आपण भाजी करायची आहे. ते भाजी करण्यासाठी मी इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत बारीक चिरलेल्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आणि आता जे रेसिपी करणार आहे त्या रेसिपीबरोबर खायला मी खोबऱ्याची चटणी करणार आहे, उपासाची खोबऱ्याची चटणी करणार आहे. त्याच्यासाठी वाटीभर हे खोबरं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी घालणार आहे अर्धा कप भाजलेले शेंगदाणे आणि त्याच्यानंतर 4 ते 5 हिरव्या मिरच्या त्यामध्ये घालायच्या आहेत. आणि आता आपण रेसिपी तयार करायला घेऊया. आणि आता हे सगळं बाजूला ठेवूया. रेसिपीसाठी मी इथे 1.5 कप भगरचं पीठ घेते, हे 1 कप आणि अजून अर्धा कप मी भगरचं पीठ घेणार आहे. तुमच्याकडे जर हे कप नसतील तर तुम्ही घरातल्या कोणत्याही वाटीच्या मापाने भगरचं पीठ घेऊ शकता. आणि त्यानंतर मी पाव कप साबुदाण्याचं पीठ घेतले. साबुदाण्याचं पीठ कसं केलं आहे तर मी साबुदाणे आधी भाजून घेतलेले आहेत आणि त्यानंतर गिरणीवर त्याचं पीठ करून आणलेले आहे. माझ्याकडे साबुदाण्याचं पीठ आणि भगरचं पीठ हे दोन्ही पीठं तयार केलेली असतात. आणि आता आपण ते पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पिठाची उकड काढायची आहे. तर त्या उकडमध्ये घालण्यासाठी मिरची आणि जिऱ्याचं वाटण करायचं आहे. हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, आणि त्यानंतर 1 इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे आपल्याला. आणि आल्याचा तुकडा घातल्यानंतर 1 टेबलस्पून जिरं घालायचं आहे आणि ते मिक्सरमध्ये मधून बारीक करून घ्यायचे आहे. हे पहा, असं मी मिक्सरमधून बारीक करून घेते आहे. आणि मिक्सरमधून बारीक करून झाल्यानंतर ते सगळं एकत्र करून ठेवायचे. आणि आता आपण हे सगळं बाजूला ठेवून देऊया, आपल्याला हे नंतर लागणार आहे. आणि आता इथे मी बटाटे घेते. बटाट्याची भाजी करणार आहोत, तर बटाटे आपण चिरून नाही घेणार आहोत, बटाटे असे आपण कुस्करून घेणार आहोत, कारण आपण कटलेट करणार आहोत उपासाचे. तर ते उपासाचे कटलेट करताना फुटू नये म्हणून आपण बटाटे कुस्करून घेतोय. आणि आता इथे कढईमध्ये 1 टेबलस्पून तूप घालते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता. आणि तूप वितळल्यानंतर मी त्यामध्ये आता फोडणी करायला घेते. हे पहा, तूप कडलेलं आहे. त्या तुपामध्ये 1 टेबलस्पून जिरं घालते. जिरं तडतडल्यानंतर त्यामध्ये मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या, त्या त्यामध्ये घालून परतवून घेते. मिरच्या छान अशा भाजल्या गेल्या पाहिजेत तोपर्यंत आपण परतवून घेणार आहोत.
आणि मिरच्या परतवून झाल्यानंतर आपण त्यामध्ये कुस्करून घेतलेला बटाटा घालून घेणार आहोत. हा पहा, असा कुस्करून घेतलेला बटाटा आहे, तो सगळा बटाटा आपण त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि फोडणीत बटाटा घालून झाल्यानंतर फोडणीमध्ये एकजीव करून घ्यायचा आहे बटाटा. हे पहा, इथे बटाटा एकजीव करून झालेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी चवीला साखरसुद्धा घालायची आहे आणि पुन्हा मीठ आणि साखर एकत्र करून घ्यायचे आहे. आणि मीठ आणि साखर एकत्र करून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये 2 ते 2.5 टेबलस्पून दाण्याचा कूट घालायचा आहे. दाण्याचा कूट घालून झाल्यानंतर सुद्धा एकत्र करून घ्यायचा आहे दाण्याचा कूट. आणि आता त्यामध्ये अर्धा कप ओला नारळ घालायचा आहे, ओलं खोबरं घालायचं आहे. मी जे किसून घेतलं आहे ते खोबरं ते घालून भाजी पुन्हा परतवून घ्यायची आहे. आणि थोडं मला तूप कमी वाटतं म्हणून मी त्यामध्ये अजून थोडं तूप घालते आणि ते तूप घालून व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आपल्याला. आणि हे सगळं एकत्र करून झाल्यानंतर एक 5 मिनिटासाठी आपण भाजीवर झाकण घालून ठेवूया. 5 मिनिटानंतर आपण झाकण उघडून बघूया. पहा, आपली ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. ती आपण बाजूला ठेवून द्यायची आहे बटाट्याची भाजी.
मी आता इथे भगरची उकड करण्यासाठी पातेल्यामध्ये पाणी घेते. मी इथे 2.25 कप पाणी घेते, म्हणजे भगर आणि साबुदाण्याचं पीठ मिळून 1.75 कप पीठ झालेलं आहे, म्हणून मी इथे 2.25 कप पाणी घेतलं आहे. त्यामध्ये आपण मिरची आणि जिऱ्याचं जे वाटण केलं होतं ते घालून घ्यायचे. आणि मिरची जिऱ्याचं वाटण घालून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा तुपाचा घालायचा आहे, तूप घालायचे. आणि हे सगळं घालून झाल्यानंतर त्या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. ही पहा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आणि उकळी आल्यानंतर आपण भगर आणि साबुदाण्याचं जे पीठ काढून ठेवलं होतं ते त्यामध्ये घालून परतवून घ्यायचे. व्यवस्थित उकड परतवून घ्यायची. आणि ती उकड परतवून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, 5 मिनिटासाठी त्याच्यावरती झाकण ठेवून मंद गॅसवरती उकड मुरू द्यायची. आणि 5 मिनिटांनंतर आपण झाकण उघडून बघूया, आपली उकड तयार झालेली आहे. ती बाजूला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण जो पदार्थ करतोय म्हणजे कटलेट करणार आहे त्याच्याबरोबर खाण्यासाठी खोबऱ्याची चटणी करायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी दाणे घेतले आणि मिरच्या घेतले. मिरच्या तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आणि साखर आणि मीठसुद्धा घातलेली आहे आणि त्याची आपण छान चटणी करून घ्यायची आहे. ह्या चटणीला तुम्हाला हवं असेल तर तुम्ही फोडणी घालू शकता जिऱ्याची, मी फोडणी घालणार नाही आहे. आता ते बाजूला ठेवून देऊया. आणि त्यानंतर आता उकड मी परातीत काढून घेते.
उकड अजून थोडीशी गरम आहे, पण गरम गरम असतानाच उकड मळून घ्यायची असते, नाहीतर ती सुकल्यावरती एकत्र होणार नाही, मळून होणार नाही. हे पहा, परातीत उकड काढून झालेली आहे आणि मी इथे पाणी घेतलं आहे. पाणी घेतलं आहे म्हणजे थंड पाण्यात हात बुडवून मी उकड मळणार आहे, कारण हात भाजू नये म्हणून मी ते पाण्यामध्ये हात घालते. आणि आता त्यानंतर ती उकड मळायला मी पेला घेतला आहे. पेल्याने उकड अशी रेटून मळून घ्यायची, म्हणजे आपला हातसा भाजत नाही आणि उकडसा छान मळली जाते. आणि आता त्यानंतर उकड व्यवस्थित मळून घेऊया आणि त्याचा छानसा गोळा करून घेऊया. हे बघा, उकड छान मळून झालेली आहे, मस्त गोळा तयार झालेला आहे. आता हा गोळा तयार झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, एक चमचा तूप घ्यायचं आहे आणि ते तूप त्या गोळ्याला लावून व्यवस्थित मळून घ्यायचे. म्हणजे तूप लावल्यानंतर आपल्या हाताला पटकन चिकटणार नाही तर ते पीठ, म्हणजे ती जी उकड केली आहे ती. हे पहा, आपली उकड करून झालेली आहे आणि आता मी असे गोळे करून घेते, उकडीचे गोळे करून घेते. गरम गरम असताना गोळे केले तर छान होतात, त्याच्या भेगा पडत नाहीत त्याला. आणि आता त्या उकडीच्या गोळे करून झालेत, आता आपण भाजीचे गोळे करून घेऊया. असे गोळे करून ठेवल्यावरती आपल्याला कटलेट करायला सोपं पडतं. आणि अशा प्रकारे मी भाजीचे गोळे करून ठेवलेले आहेत. आणि आता काय करणार आहे मी, हे लाटून करायचे आपल्याला. मी इथे मागे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डोमॅट घेतली होती, ती डोमॅट मी आत्ता वापरायला काढते. ती आपण असं पसरून घेऊया,
त्याच्यावरती आपण कटलेटचे गोळे लाटून घेऊया. हाताने केले तर कटलेटचे गोळे फाटण्याची शक्यता असते, म्हणजे त्या कटलेटमधून आपली भाजी बाहेर पडण्याची शक्यता असते, म्हणून आपण ते गोळे लाटून घेऊया. हे पहा, मी आता भगरच्या पिठाची पुरी लाटून घेते. ती पुरी अशी छान पातळ लाटून घ्यायची. ती पुरी लाटून झाल्यानंतर बटाट्याच्या भाजीचे जे गोळे केलेत ते त्या पुरीमध्ये घालून घ्यायचे आणि पुरीचं असं व्यवस्थित तोंड बंद करून घ्यायचं आणि फिरवून फिरवून वरती जे जास्त पीठ आलेलं असतं ते पीठ काढून घ्यायचे आपल्याला. आणि ते पीठ काढून झाल्यानंतर त्या गोळ्याला छान असा कटलेटचा आकार देऊन घ्यायचा आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे व्यवस्थित आकार करून घ्यायचा आहे. इकडे आपलं एक कटलेट तयार झालेलं आहे आणि अशाच प्रकारे मी अजून एक कटलेट करून दाखवते तुम्हाला. मी इथे पुरी लाटताना भगरचं पीठ लावलेलं आहे, जेणेकरून आपली पुरी मॅटला चिकटू नये. आणि आता त्या पुरीमध्ये मी भाजीचा गोळा घातलेला आहे. तो गोळा घालून पुन्हा तोंड बंद करून त्याचे कटलेट करून घेते आणि अशाच प्रकारे मी सगळे कटलेट पूर्ण करून घेते.
हे पहा, इथे सगळे कटलेट करून तयार झालेले आहेत. मी एका प्लेटमध्ये घेते कटलेट तुम्हाला दाखवण्यासाठी. हे बघा किती सुंदर झालेत, 5 ते 6 कटलेट करून झालेले आहेत. आणि आता हे कटलेट आपल्याला उकडायचे आहेत. मी बाजूला पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि त्या पाण्यावर आपण ही चाळण ठेवणार आहे. त्या चाळणीला आपण तेल किंवा तूप लावायचं आहे. आणि हे बघा तूप लावून झालेलं आहे आणि त्या चाळणीमध्ये मी कटलेट ठेवून घेते. आता ही चाळण उकळलेल्या पाण्याच्या भांड्यावरती ठेवायचं आहे. आणि आता पुन्हा मी त्याच्यावरती काय करते, अजून एक कटलेट ठेवते आणि ते ठेवून झाल्यानंतर त्याच्यावरती झाकण घालून 5 ते 10 मिनिटांसाठी आपण ते उकडत ठेवायचे आहेत कटलेट. 5 ते 10 मिनिटांनंतर आपण झाकण काढून बघूया. मी इथे हात लावून बघते, हाताला अजिबात चिकट लागत नाहीये, म्हणजे हे कटलेट छान उकडले गेलेले आहेत. आणि काय करायचे, आपण हे खाली उतरून थंड करून द्यायचे. थंड झाल्यानंतरच आपल्याला काढायचे, नाहीतर ते एकमेकाला चिकटून तुटण्याची शक्यता असते. हे बघा थोडंसं जरा तरी लागलेलंच आहे. अशा प्रकारे मी सगळे कटलेट एक वेगळे करून घेते. आणि आता हे वेगळे करून घेतलेले कटलेट तव्यामध्ये आपण शॅलो फ्राय करायचे. त्यासाठी तव्यावरती तूप घालायचे. तुम्ही इथे तेलही वापरू शकता. तूप असं मी सर्वत्र पसरून घेते तव्यावरती आणि ते पसरून घेतल्यानंतर त्यामध्ये एक एक करून असे कटलेट ठेवून देणार आहे. तव्यामध्ये मी सगळे कटलेट घालून घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आणि बाजूनी तूप सोडून घेतले. अशा प्रकारे परतवून परतवून हे कटलेट छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. एक दोनदा असे आधीमध्ये आपल्याला परतवून घ्यायला लागणार आहे. असेच ठेवले तर करपण्याची शक्यता असते. हे बघा पुन्हा थोडंसं तूप घालायला लागते. इकडे बघा आपले कटलेट छान तयार झाले आहेत, मस्त कुरकुरीत झालेले आहेत, सुंदर झाले आहेत, दोन्ही बाजूनी असे कडक आणि कुरकुरीत झालेले आहेत. आपण काय करायचं, एक 5 मिनिटासाठी मंद गॅस करून तव्यावरती कटलेट ठेवूनच द्यायचे. आणि आता मी हे कटलेट खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व करते. मी याआधी माझ्या चॅनलवरती अशाच प्रकारे उपासाच्या वेगवेगळ्या रेसिपीज अपलोड केल्या आहेत. त्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. शिवाय माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं तर अशाच नवनवीन आणि आगळ्या वेगळ्या रेसिपी पाहायला तुम्हाला मिळणार आहेत. हे पहा किती सुंदर झालेत कटलेट उपासाचे. यातील मी एक कटलेट तुम्हाला कापून दाखवते. कटलेट गरम असल्यामुळे जरा उशीर झाला कट करायला. चला तर मग कशी वाटली ही upwasachi recipe? upwasachi recipe आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.